नमस्कार मंडळी, मी दीपाली, स्वामीदीप किचन या चॅनलमध्ये मी तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. मंडळी, आज मी मसाला सोयाबीन करणार आहे माझ्या पद्धतीने. ही भाजी टिफिनसाठी झटपट होणारी आहे, अगदी पाच मिनिटात म्हटलं तरी चालेल. भाजीची चव म्हणसाल तर मटणाच्या भाजीला मागे सारेल. चला तर मग मंडळी, रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी गरम पाणी करून घेतलं आहे सोयाबीन भिजत घालण्यासाठी. एक वाटी सोयाबीन घेतलेली आहे, बारीक सोयाबीन आहे. या जागी तुम्ही मोठीही सोयाबीन वापरू शकता. बारीक सोयाबीनची भाजी खायला खूप छान लागते. गरम पाण्यात सोयाबीन भिजवल्यामुळे सोयाबीनचा वास येत नाही, चांगली फुलते आणि चांगली भिजते. चमच्याने सोयाबीन मी पाण्यामध्ये चांगली बुडवून घेतली आहे, म्हणजे प्रत्येक सोयाबीन चांगली पाण्यात बुडेल. इथे मी थोडीशी कोथिंबीर बारीक कापून घेतली आहे, एक टोमॅटो बारीक कापून घेतला आहे आणि एक कांदा बारीक कापून घेतलेला आहे. इथे मी कढई गरम करून घेतली आहे. कढईमध्ये तीन चमचे तेल घालून घेते. तेल नॉर्मल गरम करून घेते आणि तेलामध्ये अर्धा चमचा मोहरी घालून घेते. मोहरी तडतडली की लगेच बारीक कापलेला कांदा घालून घेते. कांद्याचा रंग चांगला ब्राऊन होईपर्यंत परतून घेणार आहे. कांदा कच्चा ठेवायचा नाही. हे पहा, कांद्याचा रंग छान ब्राऊन झाला आहे. त्यामध्ये बारीक कापून घेतलेला टोमॅटो घालून घेते. टोमॅटो आता चांगला तेलामध्ये परतून घेते. टोमॅटो तेलामध्ये चांगला गळला पाहिजे. हे पहा, टोमॅटो चांगला बारीक आणि नरम झालेला आहे. आता सुके मसाले घालून घेते. अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, थोडीशी हळद, दीड चमचा कांदा लसूण मसाला. आता सर्व मसाले तेलामध्ये चांगली परतून घेते आणि थोडीशी वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेते. आता सर्व पुन्हा साहित्य एकत्र करून घेते आणि सोयाबीन कढईमध्ये घालून घेते. सोयाबीन कढईमध्ये घालायच्या अगोदर चांगली पिळून घ्यायची, त्यामधलं पाणी सगळं काढून घ्यायचं. नंतर सोयाबीन कढईमध्ये घालायची किंवा तेलामध्ये घालायची आणि चांगली तेलामध्ये आणि मसाल्यामध्ये एकत्र करून घ्यायची. हे पहा, मी दाखवते त्याप्रमाणे. आता मीठ घालून घेते. मीठ मात्र चवीनुसार घाला. इथे मी अर्धा चमचा मीठ घालून घेतलं आहे. मीठ संपूर्ण सोयाबीनमध्ये एकत्र करून घेते. आता थोडंसं पाणी शिंपडून घेते, म्हणजे मसाला आणि सोयाबीन चांगले एकजीव होईल आणि मसाला चांगला सोयाबीनमध्ये मुरेल. आता दीड चमचा भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालून घेते. भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालणं खरं तर ऑप्शनल आहे, पण माझ्याकडे अवेलेबल होता म्हणून मी घातला आहे. शेंगदाण्याचा कूटही मी भाजीमध्ये एकत्र करून घेतला आहे. आता कढईवर झाकण ठेवते आणि दोन मिनिट फक्त वाफ काढून घेते. गॅसची आच लो ठेवायची. हे पहा, इथे दोन मिनिट झाले आहे. आता कढईवरचं झाकण काढते आणि पुन्हा एकदा चमच्याने सोयाबीन हलवून घेते. हे पहा, किती छान सोयाबीन लपथपीत झालेली आहे. अशी सोयाबीन चपातीबरोबर भाकरीसोबत खायला खूप छान लागते. सकाळच्या टिफिनसाठी अगदी लवकर होणारी ही भाजी आहे. वरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेते. पुन्हा एकदा सोयाबीन हलवून घेते आणि आता गॅस बंद करते. इथे आपली भाजी तयार झालेली आहे. आता कढईवर झाकण ठेवते आणि गरमागरम सोयाबीन सर्व करून घेते.
मंडळी, आजची रेसिपी आवडली असेल तर हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्सला, रिलेटिव्हला शेअर करा. घरामध्ये कोणी नॉनव्हेज खात नसेल किंवा कुणाला घरामध्ये नॉनव्हेज आवडत नसेल त्यांच्यासाठी खास ही भाजी आहे. मटणाच्या भाजीला मागे सारेल एवढी चविष्ट ही भाजी लागते. मंडळी, आजची मसाला सोयाबीनची भाजीची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. जर रेसिपी आवडली असेल तर चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवीन रेसिपीच्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. चला तर मग मंडळी, पुढच्या नवीन रेसिपी लवकरच भेटू. तोपर्यंत छान छान खा आणि मस्त राहा.